पशुखाद्य उत्पादक संस्थांनी पशुखाद्याचे उत्पादन करावे आणि पशुखाद्याच्या पॅकिंग बॅगवर पशुखाद्यातील अन्नघटकाचे प्रमाण, त्याचप्रमाणे अन्नघटकाच्या प्रमाणासोबत पॅकिंग बॅगवर उत्पादन संस्थेचे नाव, पत्ता, उत्पादन परवाना क्रमांक, पशुखाद्य उत्पादनाचा दिनांक व बॅच क्रमांक, सदर उत्पादन वापरण्याचा अंतिम दिनांक, निव्वळ वजन, मार्केटिंग कंपनीचे नाव, पत्ता इत्यादी नमूद करणे बंधनकारक आहे, असे शासन निर्णय घेण्यात आला आहे.